Ratnagiri जिल्ह्यातल्या पालगड कोंडी नदीवरचा पूल अर्धवट असल्याने विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलाय. सुमारे तीस लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या पुलाचं काम याच वर्षी करण्यात आलंय. मात्र दोन्ही बाजूचा भराव पहिल्याच पावसात वाहून गेल्याने या नदी पुलावरून जाणं धोक्याचं बनलंय. तसेच पुराचं पाणी पुलावरून जात असल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन या पुलावरून ये जा करावी लागते.
इथे या पुलाची कंडिशन पाहता प्रवासासाठी कोणालाच चांगलं नाहीये. शाळेत येणारे विद्यार्थी आहेत, ग्रामस्थ आहेत, इकडून सगळे येणारे जाणारे सगळ्यांनाच ह्याचा त्रास आहे.
मात्र पहिल्याच पावसात भराव वाहून गेल्याने आणि या पुलाला कोणत्याही प्रकारचं रेलिंग नसल्यानं ग्रामस्थांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
हा जो पूल झालेला आहे, तीस लाख रुपये या पुलासाठी निधी पडलेला आहे, पण त्याचा काहीही उपयोग नाही आहे, कारण पावसाळ्यात त्याच्यावरनं पाणी जातं. आमचे स्वतः माझी मुलगी येते, मला इथे थांबावं लागतं, कारण हे पूल सगळं गर्दी झालेलं आहे. बघा पुला.
लाखो रुपये खर्च करून कोंडी नदीवरील बांधण्यात आलेला पूल आमच्यासाठी काय उपयोगाचा, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत.
इथल्या मोऱ्यांचं काम चुकीचं झाल्यामुळे आमच्या प्रयत्न येणाऱ्या पोलाबालांना सगळ्यांना त्रास होतो त्याचं. आणि आत्ता सुद्धा ब्रिज येऊन कुणी येऊन बघायचं इथं, त्या तिथं एवढा खड्डा पडलेला आहे तर लहान पोर तिथनं वरती येऊ शकत नाही. आणि एवढ्या याच्यासाठी सुद्धा आमच्या इथं शेतीचे सुद्धा आमच्या नुकसान झाले.
चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने हा पूल बांधल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. पहिल्याच पावसात भराव वाहून गेल्याने पुलाच्या कामावर शंका व्यक्त करण्यात येत आहे.
तीस लाखाचा निधी असून सुद्धा आम्ही प्रत्यक्ष टायमाला आम्ही केव्हा केवारी साहेब इथे होते बांधकामवाले, त्यांना निदर्शन आणून दिला, तुम्ही इथे माती घालू नका, तरी पण इथे आरसीसी काम करा. तरी ठेकेदारांनी सुद्धा आमच्यावर बोला हे काम बरोबर आहे, पण हे काम खालच्या दर्जाचे काम झालेलं आहे, त्यामुळे ते माती पूर्ण वाहून गेलेली आहे.
कोंडी नदीवर बांधलेला पूल धोकादायक बनल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.